नमस्कार, आज मी आपल्यासाठी घेऊन आली आहे एक सुंदर उन्हाळी वाळवणाचा एक पदार्थ, तर तो म्हणजे टमाट्याचे सांडगे. आणि त्यासाठी आपण आता आपले जे नेहमी आपण जे वापरतो पोहे, तर हे पोहे मी भिजवून घेतलेले आहे, पण खूप जास्त त्याला भिजवायचे नाही आहे. आणि ते भिजवलेले पोहे, त्यानंतर 4 ते 5 टमाटे कापून टाकलेले आहे, तीळ टाकलेली आहे. त्यानंतर आपण थोडंसं जिरं त्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि तसंच त्यासोबत आपण धने पावडरही त्यात टाकलेली आहे आणि चवीनुसार आपल्याला त्यात मीठ टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपण हिरवी मिरची कापलेली आणि भरपूर असे कोथिंबीर जी आहे तर ती कापलेली आपण त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. या ठिकाणी आपण हिरव्या मिरचीच्या जागी आपण चिली फ्लेक्ससुद्धा वापरू शकतो. आणि आता हे मिश्रण आपल्याला चांगलं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी थोडे कोरडे पोहे त्यात टाकलेले आहे, कारण आपण पोहे थोडे भिजवून घेतलेले होते सुरुवातीला आणि त्यानंतर आपण ते टमाटे त्यात टाकले. टमाट्याचा रस जो असतो तर त्यामुळे हे मिश्रण आपलं थोडंसं ओलसर झालेलं आहे आणि त्यामुळे आपण थोड्याशा कोरड्या पोह्यांचा वापर यामध्ये केलेला आहे. अगदी हाताने एकजीव असं करून आपल्याला ह्या जे मिश्रण आहे त्याचे छान असे छोटे छोटे गोळे तयार करायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला ते दोन्ही हाताच्या तळव्यात दाबून आपण त्याला थोडा गोलाकार असा आकार देत आहोत. छान असं चपटं करून घ्यायचं आहे त्याला आणि त्यानंतर आपण असा गोल आकार त्याला देणार आहोत. आणि सुंदर आपले असे हे सांडगे आता हे दिसतात, कारण हिरवी मिरची आहे, कोथिंबीर आहे आणि त्याचसोबत आपले लाल टमाटे आहेत, तर तीळ वरून दिसत आहे आपल्याला. तर असे खूप सुंदर असा हा रंगसंगती आहे आणि खायलासुद्धा तितकेच चविष्ट असे हे सांडगे आहेत आणि करायला खूप जास्त वेळ आपल्याला लागत नाही. आणि टमाट्याची सुंदर अशी चव, त्यानंतर हिरव्या मिरचीचा तिखटपणा आणि पोहे ते तळल्यानंतर जे कुरकुरीत होतात तर ते अतिशय चविष्ट असे ते लागतात. तर आता हे सांडगे आपण उन्हामध्ये 3 ते 4 दिवसपर्यंत चांगले वाळवून घेतलेले आहे. आणि हे जे वाळलेले सांडगे आहेत तर हे आपण वरण भातासोबत, खिचडीसोबत हे एन्जॉय करू शकतो आणि छान असे ते फुलतात आणि कुरकुरीत असे ते तयार होतात. माझी अशी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. धन्यवाद.